नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत Umroli या ठिकाणी. उमरोलीला शिवमंदिर या ठिकाणी एक अनुचित प्रकार घडलेला आहे. आपण त्यांच्या ग्रामस्थांच्या तसेच आपल्यासोबत आहेत पदाधिकारी, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. नक्की इथे अनुचित प्रकार काय घडलेला आहे?
आज मला वाटतं संध्याकाळची गोष्ट आहे. संध्याकाळी आम्ही अचानक जो तो आपापल्या कामामध्ये व्यस्त असताना मला वाटतं या मंदिराचे जे म्हणजे इथे सर्व देखभाल करतात ते आमचे जितू कुंभार यांच्याकडनं व्हॉट्सअपवर मेसेज आला की असं असं हा एक अनुचित प्रकार घडलेला आहे. आणि त्यामध्ये अचानक बघितलं तर त्यामध्ये चिकनचं मांस टाकलेलं होतं आणि ते चिकनचं मांस टाकून ना सगळ्यांच्याच म्हणजे मला वाटतं भावना आहेत त्या भडकल्या. कारण एक हा हिंदू धर्माशी कोणता तरी हा मला वाटतं खिलवाड करण्याचा आणि त्यामधनं मला वाटतं धार्मिक मला वाटतं जे संतुलन आहे ते बिघडवण्याचा प्रयत्न यामधनं दिसतोय. हा असा कोणता व्यक्ती असेल जो मला वाटतं विकृत बुद्धीचा नक्कीच असेल की त्या गावामध्ये जिथे आज उमरोलीमध्ये अनेक मंदिर आहेत, जे आमचं गावदेवी असेल, शंकर मंदिर असेल, साईबाबाचं मंदिर असेल, विठ्ठल रखमाईचं मंदिर असेल, जिथे आनंदाने मला वाटतं गुण्या गोविंदाने मला वाटतं इथे प्रत्येक कार्यक्रम आम्ही साजरे करतो आणि इथला प्रत्येक ग्रामस्थ किंवा तरुण जो असेल तो प्रत्येक याच्यामध्ये सहभागी होऊन ना भाग घेतो. त्यामध्ये मग ग्रामपंचायत असेल किंवा कोणताही राष्ट्रीय इथला पक्ष असेल, या दृष्टिकोनाने कोणी दुजाभाव न करता प्रत्येक सणासुदीमध्ये मला वाटतं आपण हिंदू धर्माचं मला वाटतं जाण ठेवली जाते. आता या दिव येणाऱ्या दिवाळीच्या सणामध्ये मला वाटतं हे जे प्रकार घडलेला आहे हा मला वाटतं खूप मला वाटतं गांभीर्याने घ्यायला पाहिजेत. आणि असा कोणताही तो माणूस मला वाटतं माणूस असेल आणि ज्या माणसाने केलेलं असेल त्यांनी मला वाटतं या शंकर भगवानाकडे आम्ही प्रार्थना करतोय की आपण तर न्याय देतीलच, परंतु इथे पोलीस प्रशासन आज आपले पराड साहेब इथे आहेत आणि यांच्यामार्फतसुद्धा आम्ही विनंती केली की जो कोणी असेल त्याला साहेब मला वाटतं चांगली चांगली सजा झाली पाहिजेत, नाहीतर मला वाटतं हा विषय मला वाटतं आमच्या गावच्या हातामध्ये घ्यायला लागेल आणि या गावच्या तरुणांच्या हातामध्ये जर हा विषय गेला तर मला वाटतं ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं असेल आणि जो कोणी नराधम असेल त्याला मला वाटतं सोडलं जाणार नाही आहे. कायदा हातात घेणे हे आमचा कर्तव्य नाही आहे, परंतु असं जर मला वाटतं प्रकार घडत असेल तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कोणताही प्रकार हा जो झालेला आहे हा मला वाटतं चुकीचा प्रकार आहे आणि असं पुन्हा होत्या होता कामा नये. जो कोणी इथे जो विकृत बुद्धीचा जो माणूस आहे याबद्दल आम्हाला संशय आहे आणि मला वाटतं अशा व्यक्तीला घेऊनसुद्धा गेलेले आहेत, परंतु पोलीस तपासानंतर आपण यावर सविस्तर बोलणं मला वाटतं साध्य राहील असं मला वाटतं आहे. जेणेकरून सगळे आपल्या प्रशासनामार्फत त्यांचा तपास चालू आहे आणि हे झाल्यानंतर आपण ही पुढील माहिती आपल्या सर्व ग्रामस्थांना किंवा आपण नागरिकांना देऊ इच्छितो असं मी आपल्याला इथे बोलू इच्छितो.
सर, शेवटचा प्रश्न माझा असा आहे की आता सध्या तरी देशामध्ये खूप चुकीचं वातावरण चालू आहे, जो दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, असाच कृत्य आपल्या या मंदिरामध्ये झालेला आहे, तरी मग ह्याला खेचण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना ग्रामस्थांच्या वतीने करणार आहात का?
आमच्या इथे जर बघितलं तर हिंदू आणि मुसलमान हा मला वाटतं जो आपला आज बघतोय आपण की देशामध्ये मला वाटते अराजकता माजते आणि आपण माध्यमाच्या ह्याने आपण जी की आपण बऱ्याच ठिकाणी हे वाचतोय किंवा आपण बघतोय, परंतु आपला Palghar आणि बोईसर हा दोन्ही अशी, अशी शहर आहेत आणि त्यामध्ये हा उमरेला Umroli ला वसलेला Umroli शहर आहे आणि मला वाटतं आमचा हा गाव नसून आता हळूहळू ते शहरीकडे जात आहे. ह्याच्यामध्ये आमच्याकडे मला वाटतं कोणी इथे राहत असतील मुसलमान लोकंसुद्धा, त्यांनासुद्धा आम्ही सामावून घेतोय की त्यांच्यासोबत आम्ही कोणताही गैरप्रकार करतोय किंवा काय करतोय, किंवा मग त्यांनी जर ते जर असं करत असतील की ते असे वागत असतील तर मला वाटतं हे आपल्या दृष्टिकोनातनं खूप मला वाटतं चुकीचं आहे. आणि मी तुमच्या माध्यमातूनही त्यांनाही सांगतोय की तुम्ही जर Umroli मध्ये राहत असतील, कामाधंद्यासाठी आले असतील तर मला वाटतं नीट राहावं. जर तुम्ही असे प्रकार करत असतील तर हे खपून घेतले जाणार नाही आहेत आणि असे जर असतील तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. मला वाटतं Umroli मध्ये आम्ही गुन्ह्यागोविंदाने राहतोय आणि हिंदू धर्माचा आम्हाला जो काय मला वाटतं आम्हाला प्रसार करायचा आहे तो या माध्यमातून आम्ही करतोय. प्रत्येक आम्ही नवरात्र असेल, दिवाळी असेल, गणपती असेल, हे सगळे सण आम्ही साजरे करतोय. हे मला वाटतं गुन्ह्या गुन्ह्या गोविंदाने आम्ही करतोय आणि मिरवणुकासुद्धा आमच्या तेवढ्याच मला वाटतं आनंदाने पार पडत आहेत.
धन्यवाद सर, आपण आपली न्यूजसाठी मुलाखत दिल्याबद्दल.